याला काही नाही. हा, नमस्ते. बघा, सोहेलने सर्व शिकले आता.
तो चलिए शुरू करते हैं.
सुप्रभात मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही आता दुबईमध्ये अँकरवरती आहोत आणि मी सध्या वॉचवरती आहे. वॉच पण चेंज झालाय. मी रात्री 12 ते 3चा वॉचवरती आला आता. रात्री आता वाजल्या 12:30 आणि नॉर्मली काही काम तर नाही आहे वॉचला, पण जे हे कापड आहेत, म्हणजे ऑइल वगैरे जेव्हा हात हे होतात तर पोचण्यासाठी ते कपडे असतात, त्याचे मोठमोठे हे आहेत, तर ते फक्त त्याचे मला हे करायचे आहेत, तर ते पटापट करतो कारण संपल्यात म्हणून. आणि जेव्हा आम्ही काल काम करत होते तर ते ऑलमोस्ट कपडे संपले होते, हात पुसण्यासाठी काहीच नव्हते, म्हणून जे आहे ते आता पटापट कट करतो. टाईम बसल्या बसल्या काहीच काम नाही म्हणून. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, रात्री जेव्हा आपण 12 वाजता वॉचला आलेलो तेव्हा आपण दुबईला अँकरवरती असल्या कारणाने मावरं पकडण्यासाठी ती घरी टाकली होती. आता बघूया, 3 तास झाल्यात, जस्ट चेक करतोय काय आहे का नाही. याला काही नाही आहे. इथे बघू आता काय आहे का.
काहीच नाही मित्रांनो. हा, I think ये एक सापडलं होतं, ते कॅप्टनने कट करून पुन्हा टाकलाय, कारण त्याला मोठा मावरा पाहिजे, छोटा नाही पाहिजे. चला तर जातो आता, सकाळी बघू काय असेल तर. चला bye bye, good night.
2 hours later.
Good morning मित्रांनो. तर आज आपला दुबईमधला दुसरा दिवस आहे. आज आम्ही अँकरवरतीच आहे. 2 दिवस झालं काहीच नेटवर्क नाही आहे, काहीच नाही आहे. 2 दिवस झाले, अजून किती दिवस अँकरवरती राहतील का माहिती नाही, आणि बिना नेटवर्कचे किती दिवस आम्ही राहतील का माहिती नाही अजूनपर्यंत. तर असं आहे की आपला वॉच जेव्हा असतो तेव्हा सनराईज होतो आणि आपला वॉच जेव्हा संपायच्या टायमाला सनसेट असतो, म्हणजे आपल्याला दोन्ही व्ह्यू कॅप्चर करायला भेटतात. पूर्ण समुद्रात चारी बाजूला पाणीच पाणी, कुठे आयलँड नाही, काहीच नाही आहे.
तर गुड इव्हिनिंग मित्रांनो. आणि वॉचवरती काहीच काम नव्हतं, मोबाईलसुद्धा नेला नव्हता. आता फ्रेश वगैरे झालो, आलो ब्रिजवरती. ब्रिजवरती कोणीच नाही आहे. कॅप्टन, चीफ इंजिनियर आणि थर्ड इंजिनियर म्हणजे फिश पकडत आहेत. तर मी पण तिथे जातो आता. सध्या कॅप्टन बोलला की ये नंतर तिथे फ्रेश वगैरे होऊन. तर सध्या ब्रिजवरती आलोय सोहेलची मजा बघायला. सोहेल, how are you? हां, नमस्ते. बघा, सोहेलने सर्व शिकले आता. कसे आहेत तुम्ही? कसे आहेत तुम्ही? आणि हे ब्रिजवरती आहे. ही आमची शिप आहे था 97 आणि दुसरे हे आहे. आता सध्या हे बंद आहेत, फक्त हे चालू आहे आणि हेच चालू आहे. चला, जातो आता फिश पकडण्यासाठी. तुम्ही पण कंटिन्यू राहा आणि फिश बघू आम्हाला फिश भेटते का आज. आणि सध्या दुबईमध्ये सनसेट सुद्धा होत आहे आणि शिप सुद्धा येत आहेत. इथे शिप अँकरवरती आहेत. चलो, भेटूया. तर मित्रांनो, आता जस्ट लंच वगैरे करून आलो. ॲक्च्युली कालपासून जास्तच माझी तब्येत डाऊन असल्याकारणाने मला वॉचवरती सुद्धा बंद केला जाण्यासाठी कॅप्टनने, त्याच्यामुळे रेस्टवरतीच आहे. त्यामुळे जास्त काय ब्लॉगमध्ये काही आज म्हणजे काम नाही, काहीच नाही आहे. जस्ट नॉर्मली थोडं होतं ते काम होतं. तर जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.